हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वर्षावास म्हणजे काय, म्हणजे वर्षावासाबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती मी सांगणार आहे. वर्षावास म्हणजे पावसाळ्यात उपसंपादन झालेले भिक्खूंचे एकाच विहारामध्ये 3 महिन्यापर्यंत वास्तव्य करणे म्हणजे एक प्रकारे वर्षावास असे म्हणतात. आणि याचा प्रारंभ तथागत भगवान बुद्धांनी याचा शुभारंभ म्हणजे याची सुरुवात शुभारंभ स्वतः तथागत भगवान बुद्ध यांनी केलेली आहे आणि ती आजपर्यंत आत्तापर्यंत नित्यनियमाने सुरू आहे. तथागत भगवान बुद्ध यांच्यानंतर ही परंपरा भिक्खूंनी ही कायमस्वरूपी ही परंपरा वर्षानुवर्ष चालू ठेवलेली आहे. विनयपटिकानुसार वर्षावासाचा कार्यकाळ हा जवळपास आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमेपर्यंत हा कार्यकाळ असतो, पण त्यानंतरचा एक महिना हा समापन उत्साहाचा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. वर्षावासास सुरुवातीपासून ते समापन दिनापर्यंत म्हणजे पूर्ण 4 महिन्यापर्यंत वर्षावास मानला जातो आणि यालाच चार मास असं सुद्धा बोलतात. भिक्खूंचे संपूर्ण जीवन हे यात्रेवर निर्भर असते. भगवान बुद्धांनी बहुजनांच्या हितासाठी सुखासाठी अनेक भिक्खूंना वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन धम्मदेसना देण्यासाठी सांगितलेले आहे आणि स्वतःसुद्धा पायी प्रवास करून धम्मदेसनाचा प्रसार स्वतः तथागत गौतम बुद्ध यांनी केलेला आहे. सदधम्माचा प्रसार करत असताना त्यावेळेस बऱ्याच गोष्टीची अडचण येत असत की जसं की जंगलातून चालत जायचं काम पडत असेल, त्यामुळे भिक्खूंना बऱ्याच अडचणीचा सामना करावा लागत असेल. नदी नाले हे पाण्याने तुडुंब वाहत असल्यामुळे या गावातून म्हणजे एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी म्हणजे तो प्रवास करणे अशक्य असे. त्यामुळे जी वर्षावासचे जे 3 महिने आहेत ते 3 महिने हे विहारामध्ये झाले पाहिजेत. पावसाळ्यात पदयात्रेत प्रवास करताना म्हणजे नाले वगैरे नाले नदी तर पाण्याने तुडुंब वाहून जायचे, परंतु साप विंचू म्हणजे असे वेगवेगळ्या अडचणीचा सामना करावा लागत असे. पावसाळ्यात वातावरण हे शांत असतं. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना किंवा मजूर लोकांना काम करणे हे शक्य नसतात. त्यावेळी उपासकांजवळ धम्मश्रवण करण्याची बराच वेळ त्यांना असतो किंवा वेळ त्यांना मिळालेले असतात.
यामुळे उपासकांना धम्माचे अध्ययन करणे हे सोपे जाते व याच काळामध्ये वातावरण शांत असल्यामुळे त्यांना धम्माचा अभ्यास करणे व विपश्यना करणे हे त्यांना स्वतः अभ्यास करून स्वतः विपश्यना करणे हे त्यांना सोपे जाते. अशा बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टीचा अभ्यास करून, अनिवार्य करून भगवान बुद्धांनी अशा वेगवेगळ्या गोष्टीचा विचार करून भगवान बुद्धांनी वर्षावास याबद्दल अनिवार्य अनिवार्य केले की सगळ्यांनी 3 महिने विहारामध्ये जाऊन ध्यान साधना करणे, धम्माचा प्रसार करणे, माहिती देणे व स्वतः अध्ययन करणे हे स्वतः तथागत गौतम बुद्धांनी सांगितले. तथागत गौतम बुद्धाच्या 80 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांना जेव्हापासून ज्ञानप्राप्ती झालेली आहे तेव्हापासून त्यांनी जवळपास 45 वर्षावास पूर्ण केलेले आहेत आणि त्यांच्यानंतर ही परंपरा आत्ताही सुरू आहे. आणि आपल्याला याचा पूर्ण भिक्खूंच्या मार्गे आपल्याला या धम्माचा ज्ञान प्राप्त होते व या धम्माचा प्रसार होतो आणि म्हणून भिक्खूंना तथागत भगवान बुद्धांचे अनुयायी असे मानले जाते. मी वर्षावासाबद्दल ही थोडीशी माहिती तुम्हाला दिलेली आहे. वर्षावास म्हणजे काय? पावसाळ्यामध्ये भिक्खू कुठे फिरू शकत नाही आणि त्यामुळे अगोदरच्या काळामध्ये असं होतं की जंगल जास्त असल्यामुळे नाली, नदी जास्त जास्त प्रमाणामध्ये तुडुंब भरून जायचे आणि याच कारणामुळे भिक्खूंना पदयात्री प्रवास करताना बऱ्याच अडचणीचा सामना करायचं काम पडत असे आणि तो अडचणीचा सामना करत असताना त्यांना जवळपास म्हणजे साप, विंचू किंवा मग अतिवृष्टी झाल्यामुळे वादळ वगैरे या सगळ्या गोष्टी सामना करावा लागत असे. म्हणून यासाठी त्यांना 3 महिन्याचा काळ हा आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमेपर्यंत हा वर्षावास मानला जातो. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण असेच नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.